केळी उत्पादक संघाच्या वतीने 31 मे ला केळी परिषदेचं कंदर येथे आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातील तमाम केळी उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थापक अध्यक्ष किरण भाऊ चव्हाण यांनी केलं आहे. केळी उत्पादक शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यातील तमाम केळी उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी 31 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता श्री सद्गुरू सांस्कृतिक भवन कंदर, तालुका करमाळा या ठिकाणी केळी परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा शेतकऱ्यांचे कैवारी अभ्यासू नेते किरण भाऊ चव्हाण यांनी श्रमिक पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. पुढे बोलताना किरण भाऊ चव्हाण म्हणाले की या केळी परिषदेत राज्यातील केळी शेतीचे वास्तव चित्र सर्वांच्या नजरेसमोर येणार असून केळी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची आजची परिस्थिती नाजूक झाली असून अवकाळी पाऊस, गारा, वाढते तापमान, CMV virus, bogus औषधे, माती मिश्रित निंबोळी पेड, विमा कंपन्यांची मजुरी आणि व्यापाऱ्यांनी चालवलेली शेतकऱ्यांची पिळवणूक अशा अनेक कारणांमुळे केळी उत्पादक शेतकरी खचला आहे. जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालय व तालुका कृषी विभागामार्फत केले जाणारे मार्गदर्शन ग्रामीण भागात केलं जावं, ते जिल्ह्याच्या ठिकाणी करू नये, तसेच केळी भावाला हमीभाव मिळावा अशा विविध मागण्यासाठी विविध समस्यांवर ठोस उपाययोजना करण्यासाठी केळी क्षेत्रातील विचारवंत, शास्त्रज्ञ, उद्योजक आणि शेतकऱ्यांनी एकत्र येऊन परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची व सुचवण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण चर्चेतूनच अनेक मार्ग तयार होतात. तेच मार्ग शेतकऱ्यांना शोधून देण्यासाठी, गरजेची पूर्तता करण्यासाठी हे उत्पादक केळी उत्पादक शेतकरी संघाने राज्यस्तरीय दुसऱ्या केळी परिषदेचं आयोजन कमलादेवीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या करमाळा तालुक्यातील कंदर या ठिकाणी केलं आहे. या व्यतिरिक्त निर्यातक्षम केळी उत्पादन, प्लांटेशन, हार्वेस्टिंग याविषयी अतिशय बहुमोल असं मार्गदर्शन माननीय अझहर पठाण करणार आहेत. तर या सुवर्ण संधीचा लाभ तमाम केळी उत्पादक शेतकरी बांधवांनी घ्यावा आणि परिषदेला उपस्थित राहावं असं आवाहन संघाचे संस्थापक अध्यक्ष किरण भाऊ चव्हाण यांच्यासह उपाध्यक्ष राहुल बच्छाव, अभिजित भांगे, जिल्हा उपाध्यक्ष सागर रणदिवे, जिल्हा कार्याध्यक्ष एकनाथ कोरके, कार्याध्यक्ष सचिन गंगथडे, सचिव अतुल पाटील, राज्य समन्वयक सचिन कोरडे, तज्ज्ञ संचालक पंढरीनाथ इंगळे, नामदेव वलेकर, संजय रोंगे, प्रवक्ता राजेश नवाल, करमाळा तालुका अध्यक्ष वैभव पोळ, माढा तालुका अध्यक्ष केशव गायकवाड, पंढरपूर तालुका अध्यक्ष संतोष उपाशे, माळशिरस तालुका अध्यक्ष नवनाथ जाधव आणि मोहोळ तालुका अध्यक्ष देवेंद्र गोडसे यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांनी केलं आहे.